श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामीप्रिय भक्त हो, परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितल्यानुसार आपण आपल्या नित्यसेवेमध्ये अनेक प्रकारच्या सेवा मंत्रांचे पठण करत असतो. त्यापैकीच एक स्तोत्र म्हणजे रामरक्षा स्तोत्र. रामरक्षा हे स्तोत्र नक्की काय आहे, या स्तोत्राच्या नित्य पठणाने अथवा श्रवणाने आपल्याला काय फायदे होतात, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पद्मपुराणातील एके कथाप्रमाणे माता पार्वतीने भगवान शंकरांना एकदा विचारले, विष्णू सहस्त्र नामाचे पुण्य मिळेल असे एकच नाम कोणते? त्यावर भगवान शंकर म्हणाले, रामम रमेशम भजे, अर्थात रामरक्षा हे स्तोत्र. या स्तोत्रामध्ये प्रभू रामचंद्रांच्या गुणवर्णनाबरोबर त्यांचे परमपवित्र नामही 70 वेळा गुंफलेले आहे. शंकरांनी हे अद्भुत स्तोत्र पार्वती मातेला सांगितले. पार्वती मातेने ते कार्तिकेयाला शिकवले. या रामरक्षा स्तोत्र पठणामुळे कार्तिकेयाला तारकासुराचा वध करण्याचे अपार सामर्थ्य प्राप्त झाले. म्हणूनच अखिल मानवजातीच्या कल्याणाच्या सद्हेतूने प्रेरित होऊन श्री शंकरांनी स्वतः हे स्तोत्र बुधकौशिक ऋषींना स्वप्नात सांगितले. बुधकौशिक ऋषींनी प्रातःकाळी ते लिहून काढले आणि नंतर ही रामरक्षा सामान्य जनांच्या जिभेवर विराजमान झाली. या स्तोत्रात रामनामाची महती अनेक ठिकाणी गायली असून केवळ 38 श्लोकात गुंफलेले हे स्तोत्र भाविकांच्या मनाला भुरळ घालते. म्हणूनच हजारो वर्षे उलटून गेली तरी जनमानसातील त्याची पकड यत्किंचितही कमी झालेली नाही. प्रभू रामांनी आपल्या मस्तकापासून पायापर्यंत प्रत्येक अवयवाचे रक्षण करावे असे 10 श्लोकात म्हटले आहे. तसेच प्रभू रामचंद्रांची विशेष नामे दिली आहेत. रघुकुळात श्रीरामांनी अवतार घेतल्यापासून रावणवधानंतर बिभीषणाला राज्य दिले येथपर्यंतच्या सर्व प्रमुख कथा अनुक्रमे इथे साधल्या आहेत. रामायण वाचल्याचा अनुभव आपल्याला हे स्तोत्र पठण करताना येतो. हे स्तोत्र संस्कृतमध्ये असले तरी त्याच्या सुबोध भाषेमुळे व लयबद्धतेमुळे सहज पाठ होण्यासारखे असून ते चालीवर म्हणताना फार मोठा आनंद या पाठकाला मिळतो. या स्तोत्राच्या नियमित पठणाने घरातील सर्व पीडा दूर होतात, सर्व दोष दूर होतात. इतकेच नव्हे तर मुलांनी अगदी लहानपणीच हे स्तोत्र शिकले आणि त्यांनी रोज म्हणण्याचा प्रघात ठेवला तर अशा मुलांची बुद्धी अतिशय तीव्र आणि कुशाग्र होते आणि त्यांच्याभोवती संरक्षण कवच निर्माण होते. रामरक्षा स्तोत्रामधील 34वा श्लोक नियमित 11 वेळा विद्यार्थ्यांनी म्हटला तर शिक्षणात उत्तम प्रगती होते. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथं मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्व विद्यार्थ्यांनी या श्लोकाचे नियमित 11 वेळा जरी हा श्लोक म्हटला तरी त्यांना शिक्षणामध्ये प्रगती प्राप्त होईल, त्यांची बुद्धिमत्ता तीव्र आणि कुशाग्र होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी रोज आपल्या नित्यसेवेमध्ये रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे आणि शक्य नसेल तर या श्लोकाचे निदान 11 वेळा तरी हा श्लोक त्यांनी म्हटला पाहिजे. अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी, त्यांच्या कार्यामध्ये त्यांना यश मिळण्यासाठी त्यांच्या नियमित सेवेमध्ये या रामरक्षा स्तोत्राचे नियमित पठण करावे. आपल्या शरीराच्या मस्तकापासून पायापर्यंत पूर्ण अवयवांचे रक्षण करावे असे ह्या रामरक्षा स्तोत्रात सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्याला एक संरक्षण कवच प्राप्त होते. त्याचमुळे आपण देखील आपल्या स्वतःच्या स्वास्थ्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी देखील या रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.